आज आपण 32 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही कटिंग पाहणार आहोत आणि ही 4 टक्सवाली कटिंग आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण हे मापट म्हणजे सर्वप्रथम आपण काय काय याच्यामध्ये घ्यायचं आहे ते पाहूया. सर्वप्रथम आपण उंची घेतलेली आहे 13.5 इंच, 1 इंच वाढून ठेवलेली आहे, 14.5 इंच आपली उंची आहे. छाती घेतलेली आहे 32 इंच, अंगावर माप घेऊन ही छाती घेतलेली आहे, त्यामध्ये आपण 4 वाढवलेले आहेत. तर आपली छाती झालेली आहे 36 म्हणजे 9, म्हणजे आपण हे 10 इंच 9 इंच आपलं परफेक्ट आणि 1 इंच आपण ॲड केलेला आहे मार्जिन. आता याचा मोंढा ठेवलेला आहे आपण 5.5 इंच आणि समोरचा गळा आहे 5.5 इंच, मागचा गळा 9 ठेवायचा आहे. तर क्रॉसपट्टी, समोरची क्रॉसपट्टी 3 इंच आहे आणि या साईडची 2.5 इंच आहे. नेहमीचा फॉर्म्युला आहे. आणि हे आपण हा जो टक्स आहे तो आपण 1.5 इंचाचा ठेवलेला आहे टक्स, तर आणि हा 2.5 इंचाचा ठेवला आहे, उंची ठेवलेली आहे 3 इंच आणि हे ठेवलेलं आहे. या साईडचा जो टक्स आहे तो 5.5 वर आहे आणि या साईडचा टक्स आहे तो 3.5 वर आहे. तर अशी ही परफेक्ट अशी 32 साईजची ही कटिंग आहे आणि आपण ही कटिंग परफेक्ट केलेली आहे. आणि ते तुम्हाला पेपरवर सेम हे पाहूनच पेपरवर करायचे आहे, एकदम इझिली कटिंग आहे. आता यामध्ये ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते आपण आता पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम आता जो आकार आहे मागचा तो आपण 0.75 इंच ठेवलेला आहे, समोरचा खड्डा आपण अर्धा इंच ठेवलेला आहे आणि आपल्याला जो टक्स घ्यायचा आहे, जो इथं जो टक्स घ्यायचा आहे तो आपण 0.75 इंच ठेवलेला आहे. 0.75 इंच आपण हे टक्स घेणार आहोत, कारण तुम्हाला जर पफ जास्त पाहिजे असेल तर तुम्हाला हा टक्स 0.75 इंच ठेवायचा आहे. आणि हा पण हे अर्धा इंचाचा टक्स ठेवलेला आहे हा, आणि हा 1.5 इंचाचा आहे आणि हा पण अर्धा इंचाचा ठेवलेला आहे टक्स. त्याच्यामुळे काय होईल, तुमचा जो पफ आहे तो व्यवस्थित हा क्रिएट होणार आहे. तर अशी ही 32 साईजच्या ब्लाऊजची कटिंग आहे, तुम्ही परफेक्ट ही पाहून करू शकता. ज्यांचा 32 नंबर आहे म्हणजे साईज आहे त्यांच्यासाठी ही परफेक्ट 4 टक्स कटिंग आहे. आता आपण तुम्ही म्हणाल हे का तुम्ही वाढून घेतलेलं आहे, तर आपण मागचा भाग आणि पुढचा भाग सेम कट केलेला आहे आणि यामध्ये जेवढा आपण इथं वाढवलेला आहे तर इथं आपण 1 इंच वाढवून घेतलेला आहे, कारण मागचा टक्ससुद्धा 1 इंच जाणार आहे, अर्धा अर्धा मिळून 1 जाणार आहे. तर आपण या साईडचा 1 इंच वाढवून घेतलेला आहे, म्हणजे समोरची जी तुमची समोरच्या फ्रंटची जी रुंदी आहे म्हणजेच मार्जिन आहे ती कमी पडणार नाही, कारण आपण हा 1.5 इंचाचा टक्स ठेवलेला आहे, त्याच्यामुळं आपण इथं 1 इंच हे वाढून घेतलेलं आहे, म्हणजे तुमचा पफ व्यवस्थित क्रिएट होणार आहे. आणि जिथं आपलं हे 0.75 इंच हा आपण अर्धा ते 0.75 इंच आपला हा जो टक्स आहे तेवढाच आपण इथं वाढून घेतलेला आहे, म्हणजे तुमची मार्जिन मागची जेवढीच राहणार आहे तेवढीच तुमची समोरची राहणार आहे आणि फिटिंग अशी ही परफेक्ट येणार आहे. तर ही 32 साईजची परफेक्ट अशी 4 टक्सची कटिंग आहे. आणि एक रिक्वेस्ट पण आली होती की तुम्ही 4 टक्सच्या ब्लाऊजची कटिंग दाखवा, तर ही कटिंग एकदम परफेक्ट आहे. आता तुम्ही ज्यावेळेस आपण हे पेपर कापणार आहोत, म्हणजे आता तुम्ही ज्यावेळेस टाकताल, ज्यावेळेस आपण हे पेपर कट करून घेतो, तर ज्यावेळेस क्रॉसपट्टी आपण कट करणार आहोत ती त्या क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला 1 इंच वाढून घ्यायचं आहे, कारण आपलं इथं अर्धा इंच आणि इथं अर्धा इंच असं आपल्याला 1 इंच क्रॉसपट्टीमध्ये वाढून घ्यायचं आहे, म्हणजे तुमची क्रॉसपट्टी मागची आणि समोरची उंची परफेक्ट होणार आहे, कमी जास्त पडणार नाही. तर हे एक तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, परफेक्ट अशी गोष्ट आहे. आणि हा जो आपण अंतर म्हणजे हे दिलेला आहे राऊंड, तर हा आपण हे अडीचच्या ह्यानी राऊंड दिलेला आहे, इथून पण एवढंच आहे आणि इथून एवढंच अंतर आहे, तेवढ्या ह्यानी आपल्याला हा राऊंड द्यायचा आहे. अडीच अडीच ठेवायचा आहे आणि इथं दीड दीड ठेवायचा आहे. या ठिकाणी आपल्याला हा राऊंड व्यवस्थित मागचा आणि पुढचा घ्यायचा आहे. आता आपण मागच्या गळ्यासाठी तुमचा गळा जेवढा मोठा असेल तेवढं शोल्डर कमी ठेवू शकता, कारण जर तुमचं ब्लाऊज उतरत असेल, तुम्ही 5.5 6 जर शोल्डर ठेवत असाल तर ठेवू नका, कारण तुम्हाला 9 8.5 9 10 11ला तुम्हाला शोल्डर गळा आणि शोल्डर 5 ठेवायचा आहे. तर आपण हे गळा ठेवलेला आहे 2.25 इंच आणि शोल्डर ठेवलेला आहे 2.75 इंच. हे एकदम परफेक्ट असं हे 9 9.5 10 11पर्यंत तुम्हाला हे शोल्डर चालतं. तर तुम्ही जास्तीचं ठेवत जाऊ नका इथून पुढे, म्हणजे तुमचा एकतर इथं पण चोळ येणार नाही, या साईडला सुद्धा चोळ येणार नाही आणि पाठीमागं सुद्धा चोळ येणार नाही, कारण तुम्ही जेवढं शोल्डर ठेवाल तेवढं तुमचा कपडा इथं गोळा होतो आणि तोच तुम्हाला चोळ दिसतो. तर तसं न करता तुम्हाला गळा आणि शोल्डर 5 इंच ठेवायचा आहे. अशी ही परफेक्ट एकदम परफेक्ट अशी इझी कटिंग आहे आपले. मी याच्यामध्ये तुम्हाला जास्त काहीच सांगत नाही, इथून एवढं घ्या तिथून एवढं घ्या अजिबात नाही आहे. हे माप हे एकदम परफेक्ट आहेत. आणि तुमचा गळा जर मोठा असेल 9.5 10 11 तर तुम्हाला शोल्डर म्हणजे मोंढ्यामध्ये अर्धा इंच वाढून कट करायचा आहे, कारण तुमची छाती जेवढा गळा मोठा तुम्ही शिवाल म्हणजे कट कराल तेवढं तुमचं छाती वाढते. तर छाती जर वाढायचं असेल तर मोंढा तुम्हाला कट करावा लागतो. तर तुम्हाला मोंढा आपण इथं 5.5 ठेवलेला आहे. तर ही अशी परफेक्ट मोंढ्याची ही कटिंग म्हणजे तुम्हाला हा जो मोंढा आहे तो आपण 5.5 9 इंचा, जर तुमचा गळा 9 इंच ठेवायचा असेल तर तुम्हाला 5.5 इंच गळा म्हणजे मोंढा कट करावा लागेल. आता आपण वळूया बाहीकडे. आता ही बाही आहे ती आपली बाही लांबी आहे आपली 6 इंच आणि 1 इंच आपण वाढून घेतलेली आहे, पाहू शकता 1 इंच वाढून घेतलेली आहे. आणि आपला जो दंडघेर आहे तो आपण 5.5 ठेवलेला आहे, दंडघेर 5.5 ठेवलेला आहे. आणि तो जो तयार मोंढा आहे तो 7.5 ठेवलेला आहे. इथून एवढं तुम्हाला 32 साईजच्या ब्लाऊजसाठी 7.5 मोंढा परफेक्ट पाहिजे आहे. आणि कंबर 26 इंच लागते, छाती 36 इंच लागते तयार, तर तुमचा 32 नंबर करेक्ट होणार आहे. आणि आपण बाहीसाठी उतार दिलेला आहे, बाहीसाठी उतार दिलेला आहे आपण 3.5 इंचाचा. 3.5 इंचाचा जर तुम्ही उतार जर दिला तर तुमचं बऱ्याच जणांची ही शिलाई अशी वाकडी येते, म्हणजे तुम्हाला आता तुम्हाला हे इथं दाखवते मी ही शिलाई, तर ही वाकडी येते अशी क्रॉसमध्ये टाकावं लागतं. तर तुम्ही जेवढा मोंढा कमी कापाल, आता समज तुम्ही जर आपला हे 3.5 कापलेला आहे आपण, तुम्ही जर इथून जर कापला तर आपला तुमचा मोंढा इथून येईल आणि हे तुमची लाईन ही अशी दिसेल. तर तुम्हाला कोणती आवडेल, ही आवडेल का ही आवडेल? तर आणि हा जो कपडा आहे तो तुमचा इथं चोळ होतो म्हणजे गोळा होतो आणि इथं तुम्हाला पाठीमागून चोळ येतो, समोरून चोळ येतो. यामुळेच आपल्याला 3.5चा उतार द्यायचा आहे, म्हणजे तुमची बाही करेक्ट अशी बाही बसून जाणार आहे. तर ही होती 32 साईजच्या ब्लाऊजची कटिंग. जर तुम्हाला ऑनलाईन क्लासेस जर करायचे असेल तर आपले ऑनलाईन क्लासेस आपण सुरू करणार आहोत आणि तुम्ही कमेंट्स करून सांगायचं आहे की मला ऑनलाईन क्लासेस करायचे आणि खूप कमी कमी किमतीमध्ये हा ऑनलाईन क्लास सगळ्यांना उपयोगी पडणार आहे. आता सुट्ट्या आहेत, मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, लागणार आहेत, 10वी 12वीची परीक्षा होत आलेली आहे, तर तुम्ही नक्की तुमच्या मुलीला लावू शकता आणि तुम्ही सुद्धा करू शकता. एकदम परफेक्ट अशी गॅरंटी आहे की तुम्हाला 21 दिवसामध्ये ब्लाऊज यायलाच पाहिजे. जर नाही आलं तर तुम्हाला पुढच्या बॅचमध्ये तुम्हाला ॲड करण्यात येईल, तर तुम्ही चिंता करू नका. तुम्हाला जोपर्यंत ब्लाऊज येत नाही तोपर्यंत तुम्हाला क्लासमधून बाहेर म्हणजे हे केले जाणार नाही. तर तुम्ही ऑनलाईन क्लास जॉईन करायचा आहे, घरात बसून आहे आणि व्यवस्थित हा क्लास सुरू होणार आहे. तर अजून तारीख ठरलेली नाही, आत्तापासून आपण सांगणार आहोत की ऑनलाईन क्लास आपण सुरू करणार आहोत. तर ज्यांना कुणाला करायचं असेल त्यांनी नक्की कमेंट्स करायचे आहे आणि आपला नंबर आपण देणार आहोत, त्यावर तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला त्यावर तुम्हाला डिटेल्स पूर्ण पाठवण्यात येणार आहे. तुमचा नंबर तुम्हाला तिथं पूर्ण माहिती तुम्हाला आम्हाला द्यायची आहे. आणि मेन म्हणजे आपण यामध्ये तुम्हाला ब्लाऊज तुमचं तर येईलच येईल, पण तुम्ही जर गिऱ्हाईकाचे ब्लाऊज घेत असाल ते सुद्धा तुम्हाला त्यामध्ये मी शिकवणार आहे. ब्लाऊजची कटिंग, ब्लाऊजची फिटिंग परफेक्ट असा हा बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत क्लास सुरू होणार आहे. आणि ज्यांना सुरुवात करायची आहे त्यांना बेसिकपासून शिकावं लागणार आहे, त्यांचा वेगळा आहे. ज्यांना ॲडव्हान्स क्लास करायचा आहे त्यांना ॲडव्हान्समध्ये शिकवले जाणार आहे. तर हे आपली 32 साईजच्या ब्लाऊजची कटिंग होती. तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता, कमेंट्स करू शकता आणि तुम्हाला ही कटिंग कशी वाटली, ही आपले ही जे आपण मापं टाकलेले आहे ते कसे वाटले ते तुम्हाला कमेंट्स करून सांगायचे, नक्की सांगायचे आहे की मला असं असं म्हणजे याच्यामध्ये कळालं नाही, हा टॉपिक आपण पुढच्या ह्याच्यामध्ये घेणार आहोत. तर नक्की तुम्हाला कमेंट्स करायचे आहे. तर आजचा होता हा 32 साईजच्या ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ. तर तुम्ही हा शेवटपर्यंत बघायचा आहे आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर अशी होती आपली 32 साईजच्या ब्लाऊजची कटिंग. Thank you. काही आलं नसेल तुम्हाला तर परत कमेंट्स करा.